काय करते?
Hello, good morning everyone. कसं तुम्ही सर्वजण मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज मी चालली परत अहमदनगरला. तर आई ती इथं माझी ओटी भरती आहे. हे गेले पंधरा वीस दिवस कसे गेले कळलंच नाही, खूप छान गेले. तर आता जायचे परत जायची तर इच्छा नाही आहे, पण जावं तर लागणारच आहे.
काय मग आज लेक चाललीये?
नाही बाबा म्हटलं.
कसं वाटतंय? त्रास दिला की नाही नातवानं? हा
चालायचंच, लहान आहे, कळत नाही.
बघा, एवढा त्रास देऊन नातवाने सुद्धा आजी म्हणती चालायचंच. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि सगळं आता आवरलं, तर चाललो आहे आम्ही नगरला. बॅग वगैरे भरलेली आहे, पावणे सातला गाडी आहे, जायचं तर नगरला. खुश आहे कमी जायचं म्हणून.
आणि फुटबॉल घेतलाय.
घेतलाय घेतलाय बाबा, तुझा आपल्या वटासाठी बोलायचं.
मन मंथनचा फुटबॉल सुद्धा घेतलाय आहे की नाही?
आणि मी तुझी नगरला काठी येण्यावर माझ्या काठी घ्यायची बर का.
तुझा आपल्या बरोबर आहे, बरोबर आहे बाबा.
काय ग?
दादा दादा चुकलं चुकलं दादा चुकलं. काळजी घे.
अगं बाई, लोक निघाला सासरला. पाया पड, पाया पड.
सांभाळून हा काय व्यवस्थित.
हा, काळजी घे.
हम्म.
आजी, तू आमच्या नगरला येतेस का?
काळजी घे.
येते येते येते.
रडू नको खोळ्यासारखे.
आजी रडायला लागली बघ. आजी, आजीला पाया पड, आजीच्या पाया पड.
गप बस, रडू नको बघ. हा ये. येतीस काय? रडू नकोस.
आजीच्या पाया पडताना आजी म्हणत होती की अगं अजून दोन तीन दिवस राहिले असते तर बरं झालं असतं. तिला वाटत होतं की मी दोन चार दिवस अजून राहावं, पण मला तर इकडे यायचं होतं नगरला. त्यामुळे मग मी म्हटलं की परत आले की मग परत राहते म्हटलं तुझ्याजवळ. तर मग सगळ्यांचे इथे आशीर्वाद घेतले आणि आम्ही निघालो.
वा, हे बघ दाखव.
चला. हम्म, चला.
काठी नाही गेलं.
पाया पडलास का सगळ्यांच्या? नाही पडे की पाया. इकडे या.
आमच्या आत्या वगैरे माहेरी आल्या की आणि त्या सासरी निघाल्या ना, तर सगळेजण आम्ही घरी त्यांना सोडवायला स्टेशनपर्यंत यायचो इथे. तर आज मी जाताना सगळेजण इथे येतात.
तर कधी बघता बघता आपण मोठे झालो, माहेरहून सासरी चाललो, ते कळलंच नाही. तिथे वाटलं की गाडी थोडीशी लेट येईल म्हणून मग आम्ही खालच्या स्टँडवरती निघालो होतो. तिथे सुद्धा मोरजकरवाडी गाडी येते. तर मग आम्हाला माहिती नव्हतं की ती गाडी येईल की नाही, पण नेहमी गाडी येत असते म्हणून मग आम्ही खाली तिथे जाऊन थांबलो होतो स्टेशनपर्यंत. आणि सकाळची वेळ असल्यामुळे बघा सूर्यकिरण किती छान येत आहे ते. काळम्मा देवीच्या कळसाला लांबूनच नमस्कार केला आणि मग आम्ही निघालो. प्रथमेशने बॅगा वगैरे घेतल्या होत्या. मी आपलं मंथनचा हात पकडून चालले होते. त्याने ना त्याच्या पंजाची काठी घेतली होती, ती काठी घेऊनच तो आलेला होता. इथे हा सरकारी दवाखाना आहे, नवीनच बांधलेला आहे इथे सरकारी दवाखाना हा. तर इथे एक स्टॉप असतो, तर इथे सुद्धा गाडी येते म्हणून मग आम्ही इथे आलो होतो. म्हटलं ही गाडी लवकर येईल, पण आम्हाला इथे आल्यानंतर कळलं की ती गाडी बंद झालेली आहे. तर मग म्हटलं आता जी गाडीसाठी आम्ही वाट बघत होतो तर ती गाडी काही येत नाही, म्हणते ही गाडी वरून येईल तोपर्यंत मग ही हेदोडे गाडी आली. गारगोटीकडे ही गाडी येत होती. तर मग गारगोटीवरून परत मग कोल्हापूर गाडी आणि मग तिथून परत पुढची गाडी पकडायची होती. आणि छान असं निसर्गाच्या सानिध्यात पंधरा वीस दिवस मस्त राहून आईच्या हातचं गरमागरम खाऊन, आजी आल्यानंतर सुद्धा आजीने तिच्या हातचं छान खाऊ करून दिला. छान सगळ्यांच्या गोड आठवणी सोबत घेऊन मी निघाले. खरं तर जायची इच्छा होत नव्हती, पण जावं तर लागणारच होतं. कसं माहेरी आलं की खूप बरं वाटतं नाही म्हटलं तरी. आता कसं परत मंथनचं स्कूल चालू होईल, मग सगळं रुटीन परत चालू होईल. नगरला कसं एकटीच म्हणजे मी असल्यामुळे मग कसं होतं, आपल्याच हातचं खायचं कधी कधी कंटाळा येतो. थोडे दिवस आईकडे आले ना की आईच्या हातचं, वहिनीच्या हातचं, काकूंच्या हातचं, सगळ्यांच्या हातचं खायला मिळतं आणि छान वाटतं कुठेतरी. तर हे सगळं बोलत बोलत गारगोटी सुद्धा आली छान. आणि मग बाबा सुद्धा आले होते सोडायला. त्याच्यानंतर मग गारगोटीतून मग आम्ही कोल्हापूर गाडी पकडली आणि मग कोल्हापूर गाडी पकडल्यानंतर कोल्हापूर स्टेशन आलं आणि मग त्यानंतर मग प्रथमेश कोल्हापूरपर्यंत आम्हाला सोडणार होता, त्याला परत ड्युटीवरती जायचं होतं. त्याने छान मंथन त्याच्या गप्पा चालू होत्या, त्याला सोडवतच नव्हतं भाच्याला आणि ह्याला सुद्धा मामाला सोडवत नव्हतं. त्या दोघांच्या चांगल्या गप्पा चालू होत्या इथे.
चल रे, जा तू काय तर खाऊन घ्या आधी, खाऊन घ्या आधी. पाठीमागे सरक, पाठीमागे सरक. बाय बाय. इकडे ऊन येते का काय रे? खिडकी.
कोल्हापूरचं हे सी बी एस स्टँड होतं. तर तिथून आता आम्ही पुढच्या प्रवासाला चाललेलो आहोत. तर इथे ना खूप साऱ्या आठवणी आहेत कोल्हापूरच्या. जेव्हा जेव्हा मी जॉबला इकडे ह्या साईडला होते ना, तर सारखा इथला प्रवास असायचा. म्हणजे कोल्हापूरचं सी बी एस स्टँड कधी सुटलंच नाही. तिथल्या ह्या काउंटरवरचा मोगराची गजरा मला प्रचंड आवडायचा. मग अंबाबाईचं दर्शन सुद्धा मी घेऊन यायचे. काढलं आणि मग निघालो आम्ही.
काय चाललंय? काठी लागेल त्या आजीला.
नाही.
मिंच्यातून काठी घेऊन आलाय ना ते ड्रायव्हर कंडक्टर काका म्हंटले काठी लागल म्हणून. इथे ठेवा, इथे ठेवा म्हणून सांगितले, इथे ठेवा म्हणून सांगितले. भूक लागली का? भूक लागली का नाही? भजी कधी खायची?
कुठे गेल्यावरती भजी खाऊन अजून काय खायचं? काय खायचं अजून? जिलेबी. अरे वा. फायनली निघाले. अं, कोल्हापुरातून गाडी मिळाली होती. अं, दरवेळी कसं होतं, कोल्हापूर ते अहमदनगर डायरेक्ट गाडी भेटत नाही, पण यावेळेला गाडी मिळाली कोल्हापूर. अं, कोल्हापुरातून अहमदनगर, कोल्हापुरातून संभाजीनगर गाडी मिळाली. तर आता अहमदनगरला उतरेल. आता साडेनऊ वाजलेत. आता साडेनऊ वाजलेत आणि गाडी सोडून बराच वेळ झाला. कोल्हापूरतून गाडी सोडून जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. सकाळी लवकर निघालो साडेसहा वाजता. साडेसहाच्या दरम्यान घरातून बाहेर पडालो. गाडी पंधरा वीस मिनिटं अगोदर स्टॉपवरतीच येऊन थांबलो. प्रथमेश आणि बाबा तर होतेच सोबतीला. त्या कोल्हापुरापर्यंत प्रथमेश होता, त्याने मग सोडलं, गाडीमध्ये बसवलं आणि मग तो गेला. त्याची ड्युटी आहे आज. तो एक दोन दिवस सुट्टी काढून आला होता माझ्यासाठी. तर थोडंसं वाईट वाटतंय, पण ठीक आहे. मला गाडी डायरेक्ट मिळाली. मागच्या वेळेला गाडी डायरेक्ट मिळाली नव्हती, त्यामुळे गाड्या बदलत बदलत जावं लागलं होतं. पण ह्या वेळेला कोल्हापूर ते छत्रपती संभाजीनगर गाडी मिळाली, त्यामुळे ते डायरेक्ट आता अहमदनगरमध्ये जाईन, अहमदनगरला पोहोचेल. आणि आता हा माईक घेतला, त्या माईकचा मला खूप फायदा होईल व्हिडिओसाठी. तर आवाज सुद्धा क्लिअर येईल, जास्त परत माईकने व्हॉइस ओव्हर करायची गरज भासणार नाही, तो माझा थोडासा वेळ वाचेल. आणि हे हवं होतं खूप दिवसापासून, पण एक हजार म्हटलं एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतरच घ्यावं. तर ते एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यानंतर मग प्रथमेशने घेऊन दिले. तर आता निघाली आहे, मंथन बसलाय. थोडंसं त्याला भरवलं खाऊ. आईने सकाळी नाश्त्यासाठी उपीट बनवलं होतं, ते उपीट मग त्याला भरवलं, डब्यातून आणलं होतं ते त्याला भरवलं. एवढं सकाळी सकाळी तर जात नाही ना खायला, त्यामुळे मग डब्यातून आणलं होतं. मग खाल्लं आम्ही सगळ्यांनी मिळून, भरपूर तिने दिलं होतं. आज काही टेन्शन नव्हतं डब्याचं, कारण तिने सकाळी सगळं उठून सकाळी पटकन माझ्यासाठी बनवून दिलं होतं. तिकडून यायचं असलं की मग माझी धावपळ धावपळ असते, डबा वगैरे बसमध्ये खायसाठी बनवून घेते ना, उघडते. पण इकडून जायचं असलं की मग सगळं तिने बनवलंय. आणि आता बघू कुठे मध्ये तरी स्टॉप घेईल, तिथं थोडंसं फार खाऊ परत भूक लागल्यानंतर. मंथन काही बसमध्ये फारसा त्रास देत नाही ना, त्यामुळे मग प्रवास करायला काही वाटत नाही. लहान मुलांनी त्रास नाही दिला ना तर मग प्रवास सुखकर होतो. थोडाफार त्रास दिला तर मग चिडचिड होते आपलीच आणि मग नको होतं लांबचा प्रवास. मागच्या वेळेला उन्हाळा कडक होता ना, त्यामुळे थोडासा त्रास झाला उन्हाळ्याचा.
सकाळी आईने छान असा शेवयाचा उपमा करून दिला होता, तो खाल्ला होता आम्ही दोघांनी बसमध्ये. आणि मग त्याच्यानंतर मग कंडक्टर काकांना मी विचारलं की गाडी जेवणासाठी कुठे थांबणार आहे का, तर ते नाही बोलले. मग पण साडे अकराच्या दरम्यान कसं स्टँड एका स्टॉपवरती गाडी थांबली होती चहा नाश्त्यासाठी, तेव्हा मात्र मंथन गाडीमध्ये झोपला होता, त्यामुळे मग त्याला सोडून मी कुठे खाली उतरले नाही. लहान मुलं असले की फार जबाबदारीचं सुद्धा काम असतं, त्यांना सांभाळून आणायचं असतं आपल्याला. मग आम्ही दोघांनी बसमध्येच परत जेवण केलं तो उठल्यानंतर, आणि कृष्णमाईचं दर्शन सुद्धा घेतलं कराडवरून येताना, खूप छान वाटत होतं. आणि मग दोघांनी आम्ही बसमध्ये जेवण केलं, पुण्याचं स्वारगेट सोडलं, आणि पुण्यावरून परत मग वाकडेवाडी स्टँडवरती गाडी पाच दहा मिनटं थांबली होती. तिथे मग पाण्याची बॉटल वगैरे घेतली. ह्यावेळी कसं फारसा उन्हाळा नव्हता, ऊन नव्हतं फारसं, मग काही त्रास जाणवला नाही आणि गाडी पटपट पटपट आली, त्यामुळे काही वाटलं नाही.
दुसरी बस पकडायची का?
फायनली आम्ही नगरला पोहोचलो. आमच्या आहो येणार होते न्यायला, त्यांची वाट बघत इथं आम्ही थांबलो होतो. तर तुम्हाला माझा आज छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.